कशा आहात? तर आज आपण लंच थाली बनवणार आहोत. पण लंच थालीमध्ये आज काय, तर सगळ्यात आधी जिरा राईस लावून घेऊया. थोडंसं हे गरम होऊ देऊ. बघू शकता तेल खूप चांगलं गरम झालं आहे, तर जिरा पण एकदम चांगला भाजला जाईल. आणि आज दूध पहिलेच गरम करून ठेवलं मी. आणि हे बघू शकता जिरा, आणि जिरा ना थोडासा तडतड वाजला गेला तर मी हळद टाकून घेऊया. आणि चम्मच हळदीचा होता म्हणून तसं मी अर्धा कप पाणी आधी टाकलं आहे आणि हे अर्धा कप पाणी मोजूनच आहे. आणि हे आणि एवढ्याच ह्याच्यात मी तांदूळ म्हणजे भात शिजू देईल, कारण थोडा मोकळा बनवायचा आहे तर. आणि मीठ स्वाद अनुसार, आणि जर म्हणजे थोडंसं जर मीठ असं जास्त पण पडलं ना भातमध्ये तर असं काही वाटत नाही, बॅलन्स होऊन जातं. आणि याला याच चम्मचने थोडंसं हलवून मिक्स करून घेऊ. आणि त्याच्यानंतर जर पाणी अटलं तर अजून पाणी टाकून देऊ आपण, पण थालीवर भात असा मोकळाच चांगला दिसेल. आता कमी पॉवरमध्ये शिजू देऊया. आता ना मी इथे तुरीची डाळ ठेवणार आणि मी काय करत आहे, समोरच्या गॅसवर, याच गॅसवर बनवत आहे. आणि मग साईडला बघू शकता गॅस ठेवले, म्हणजे गॅसवर मग मी भात असं ठेवत आहे, कारण कसं दहा दहा वेळा ना मोबाईल पण हलवलं ना तर पडून जातो. म्हणून मी म्हटलं आता याच्यावर तुरीची डाळ ठेवली. आता मी याच्यावर आलू जिरा आणि त्याच्यानंतर चण्याची भाजी सुकी असं करणार. आता हे आपण तिकडे ठेवून देऊया, कारण या गॅसवर आता मी भाजी करेल. आणि आता कढई पण चांगली गरम झाली आहे, तर तेल टाकून घेऊया. तेल थोडं कमीच टाकणार, कारण जिरा आलू ना तेल पित नाही, फक्त ते फ्रायच होतात. आणि त्याच्यात आपलं जिरं मोहरी सगळंच टाकून घेऊया. थोडंसं मी ना इथे चटणी नमकचा डब्बा ठेवला आहे आणि त्याच्यात आपण जिरं मोहरी आणि थोडंसं ना मी चार लसणच्या कड्या घेतल्या, ते आपण थोडंसं भाजून घेऊ याच्यात. आणि एक आलूचीच भाजी भरपूर बनते, असं काही नाही, आणि पुरून म्हणजे सगळ्यांना पुरून जाते, कारण आलू जिरा फक्त लेकरं खातात, बाकी कोणाला एवढं काही आवडत नाही. आणि बघू शकता जिरं थोडंसं पद्धतशीर शिजलं. आता हळद टाकून देऊ आणि सांबार पण नाही टाकणार, मिरची पण नाही, म्हणून धनिया पावडर. आणि याच्यात आलू टाकून देऊया. आणि एकदम कमी तेलात बनवले ना तर चांगले वाटतात, नाही तर खूप तेल तेल झालं ना चांगले पण नाही वाटत. आणि आता चांगल्याने याला मीठ टाकून आपण शिजवून देऊया. मीठ टाकून घेतलं आणि चांगलं असं शिजवून घेऊ.
इथे भात पण साईडमध्ये होत आहे, इथे डाळ पण. आणि पाणी पण थोडंसं टाकू आपण, अर्धा एक कप. आणि मग जास्त नाही टाकायचं, थोडंसं आलू शिजले एवढं. आणि चांगल्याने झाकून घेऊया मस्त. आणि साईडला साईड आता चिकन पण होत आहे, बघू शकता बघू शकता भाजी थोडीशी शिजत आली आहे. शिजत नाही, भरपूर शिजली आहे. दोन मिनटं त्याला वाफ दिली की शिजून जाते आणि शिजली पण आहे. आणि आता याला पण असं दोन मिनटं ढाकून ठेवू. कुकर पण शिजत आहे, भात पण शिजला. आता भाजीची तयारी करू. आणि आता आलूची भाजी काढून घेतली मी आणि तेच कढई घेतली आहे, कारण आता याच्यात मुंगाची डाळ बनवायची होती. आणि जर तुम्ही जर माझी इंस्टाग्राम I D पाहिली असेल तर त्याच्यावरनं मी मुंगाच्या डाळीचा चिला रेसिपी टाकली आहे. मिनी छोटंसं मिनी व्लॉग असते, नाश म्हणजे पूर्ण नाश्त्याचीच रेसिपी असतात त्याच्यावर. जर तुम्ही पाहिलं असेल तर त्याच्यावर तुम्ही जाऊन पाहू शकता. मी त्याच्यावर मूग डाळची पण एक रेसिपी टाकली आहे. आणि त्याच्यानंतर याच्यात थोडंसं मी कच्चा ठेचा टाकला आहे आणि थंड याच्यातच टाकला आहे, तो खूप जास्त ठं म्हणजे असा ठसका होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर हे मिक्स करून घेऊया, कारण खूप ठसका झाला की मग कवर होत नाही ठसका, खूप ठसकतात सगळं मग. आणि मुंगाची डाळ जसं मी सांगितलं इंस्टाग्राम I डीवर टाकली तीच डाळ आहे. खूप जास्त भिजवली होती मी, कारण भाजी पण करायची होती. तर मी त्याचा चिला पण बनवला आणि थोडीशी भाजीसाठी ठेवली होती. आणि त्याच्यानंतर आपण याच्यात थोडंसं धना पावडर आधीच टाकू आणि हळदी पावडर आणि हे काश्मीरी लाल मिर्च पावडर, कारण ठेचा आहे तर आपल्याला फक्त थोडा रंगच हवा. आणि चांगलं मिक्स करून घेऊ. आणि अर्धा सांबार ना पहिले टाकून घेते, थोडासा तेलमध्ये फ्राय होतो तो. आणि त्याच्यानंतर मूग डाळ आणि चकचक अशी धुवून घेतली आहे आणि मिक्स करून घेऊ चांगल्याने. आणि स्वादानुसार मीठ टाकून एक कप पाणी टाकून शिजू देऊ. आणि पूर्ण रस्सा म्हणजे भाजीतलं आटून घेतलं ना, आता डाळ फ्राय करूया. तर डाळ फ्रायसाठी लसूण अद्रकची पेस्ट, सांबार, मिरची आणि टमाटरच लागेल और कांदा. तर चला करूया. आणि आता बनवूया डाळ फ्राय.
कढई तर आधीच गरम झाली आहे. तर सगळ्यात आधी तेजपत्ता, दालचिनी आणि जिरा, थोडीशी मोहरी घेऊया, टेस्ट थोडी चांगली येते. आणि अद्रक लसूणची पेस्ट आपण नंतर टाकूया, नाहीतर मग ती जळून जाईल. म्हणून आधी आपण मिरची आणि थोडंसं सांबार पण घेतलं आहे मी, जास्त नाही घेतलं कारण मला आवडत नाही सांबार. डाळ फ्राय घरात कोणी जास्त खात नाही, मी अन <clears throat> वीपच खाते, म्हणून थोडी कमी बनवायची आहे. चांगलं मिक्स करून घेऊया आता. आणि आता आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकूया. आणि जेवढं हे लवकर दिसते ना स्वयंपाक, तेवढा लवकर बनतच नाही, खूप वेळ लागतो. आणि याच्यात लसूण अद्रकची पेस्ट टाकली आणि आता टमाटर टाकून देऊया. पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ असतो, पण स्वयंपाक बनायला दोन तीन तास लागतात, किती कमाल. आता याला चांगलं शिजू देऊया, थोडंसं मीठ टाकून शिजू देऊया. टमाटर थोडं मग ते गळून जाईल आणि बघू शकता. मग तुरीच्या डाळीत थोडंसं कमी मीठ टाकलं की मग ते बरोबर मीठ बॅलन्स होतं. आणि आणि बघू शकता माझं लक्षच नव्हतं, फुल पॉवरच ठेवला मी गॅसचा, कारण थोडंसं <clears throat> कशा तरी पार्सल आलं होतं तेच पाहायसाठी गेली होती. आणि त्याच्यात चटणी थोडी कमी टाकू, कारण मला नाही आवडत जास्त तिखट. डाळ फ्राय थोडी फिक्कीच चांगली दिसते आणि वाटते पण. आणि धना पावडर, हळदी पावडर, थोडीशी दुसरी चटणी पावडर आणि हा काळा मसाला. जर वाशिमचे असाल तर तुम्हाला माहीतच असेल हे कुठे भेटते, कसा लागतो, खूप चांगला लागतो. आणि मसाले तर शिजलेच आहे. तर याच्यात आता आपण घेऊया, खूप जास्त तेल नाही झालं. आणि बघू शकता मला वाटलं मी त्याच्या विलायचीच टाकली का, आणि पद्धतशीर तेलमध्ये बनवली आहे, कारण मला तशी तर्रीची जास्त आवडते. आणि बघू शकता आणि पूर्ण डाळ फ्राय घेतली. आणि आता त्याच्यात मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण आधीच टाकलं होतं आपण अगोदर, म्हणून एवढंच मीठ. आणि याला झाकून देऊया. बघू शकता अजून बॉइल्डच आला नाही डाळला. आणि आता हे सगळं झाल्यावर म्हणजे व्हेज थाली झाल्यावर मला नॉनव्हेज पण बनवायचं, मला अंडा कढी पण बनवून ठेवायची आहे यांच्यासाठी. तर याच्यानंतर दुसरी रेसिपी पाहूया. हाय गाईज, तर बघू शकता आता म्हणजे भा डाळ फ्राय शिजली आहे. तर आपण या साईडमध्ये काढून ठेवून देऊया. आणि त्याच्यानंतर आणि हा मी पोळ्या टाकायची विसरली होती, तर मी पोळ्या टाकून घेते आहे. मग आता ही साईडमध्ये काढून ठेवते. तर बघू शकता आता सगळं लंच बनलं आहे आणि व्हेज थाली बनली आहे फक्त. आता नॉनव्हेज थाली म्हणजे अंडाकडी बाकी आहे, ती नंतर बनवणार. इथे तुरीची डाळ फ्राय आणि आलू जिरा, मूग डाळ फ्राय आणि राईस आणि पोळ्या वेळेवरच गरम. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा आणि लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा. हाय, तर बघा आता लंच थालीमध्ये आलू जिरा आणि हे थोडीशी मूंग, सुकी मूंगची उसळ टाईप भाजी आणि दाल फ्राय बघू शकता. आणि हे दाल फ्राय, थोडंसं सॅलेड, कारण मीठ कमी तर नाही आहे पण तरी मीठ, थोडंसं थोडंसं राईस. आता बघू शकता चम्मच पण भेटला नाही वेळेवर मोठा, मग लहान चम्मचनेच. ओहो सांडले, काम करताना काही पण सांडपड होतच. आणि आजची लंच थाली कशी वाटली?